नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात रोजच राजकीय भूकंप होत आहेत. वेगवेगळे पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात जाण्याची संख्या नेत्यांची वाढलेली आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, अजितदादा पवार यांना फोडलं, मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना एकाकी पाडण्याची जी भारतीय जनता पक्षाची खेळी आहे ती सर्वसामान्यांना रुचलेली नाही आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका बड्या नेत्याचा झालाय दारुण पराभव. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, साईबाबा शिर्डी संस्थान या ठिकाणी कर्मचारी संघटना सोसायटी जी आहे या सोसायटीमध्ये गेल्या वीस वर्षापासून राधाकृष्ण विखे पाटील यांची एक हाती सत्ता होती. मात्र वीस वर्षापासूनच्या या सत्तेला सुरुंग लावण्याचं काम झालेलं आहे. सतरापैकी सतरा जागेंवरती या भाजप नेत्याचा दारुण पराभव झाल्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये काय परिणाम दिसतील ही त्याची चुणूक आहे. भारतीय जनता पक्षावरती प्रचंड लोकांची नाराजी आहे. शेतकरी वर्ग नाराज आहे, कर्मचारी वर्ग नाराज आहे, सर्वसामान्य जनता महागाईने त्रस्त आहे. याचाच फटका आणि हीच सुरुवात असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. या कर्मचाऱ्यांनी वीस वर्षाची सत्ता उलटून लावल्यामुळे या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं जात आहे. आपल्याला काय वाटतं, या कर्मचाऱ्यांनी योग्य निर्णय घेतला का, हे कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.